ज्ञानाला कुठल्याही सीमा नसतात आणि भौतिक साधनं नष्ट केली तरी ज्ञान नष्ट होऊ शकत नाही याचं मूर्तिवंत उदाहरण नालंदा विद्यापीठ आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे बिहारमध्ये राजगीर इथं ऐतिहासिक महत्त्व असलेल्या नालंदा विद्यापीठाच्या नव्या परिसराचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज झालं त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते शिक्षणानं अर्थव्यवस्था आणि संस्कृतीची मूल्य बळकट होतात असं सांगत देशात शिक्षण क्षेत्रात होत असलेला कायापालट भारताला शिक्षण आणि ज्ञानाचं केंद्र म्हणून पुन्हा ओळख प्राप्त करून देईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला भारताच्या उज्ज्वल शैक्षणिक वारशाचं आणि विविधांगी सांस्कृतिक देवघेवीचं नालंदा प्रतीक आहे हे केवळ एक नाव नाही तर आपली ओळख आहे आपली प्रतिष्ठा आहे एकेकाळच्या एक ज्ञानक्षेत्रातल्या सुवर्णयुगाचा प्रारंभ आपण आज करत आहोत असं पंतप्रधान म्हणाले जागतिक ज्ञान केंद्र होण्याचं ध्येय गाठण्याच्या दृष्टीनं भारताकडं जगातील सर्वात व्यापक आणि सुसज्ज कौशल्य प्रणाली असायला हवी तसंच भारतामध्ये जगातील सर्वात प्रगत संशोधनाभिमुख उच्च शिक्षण प्रणाली व्हावी यासाठी आमचं सरकार प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं भारतीय विद्यार्थ्यांनी परदेशात उच्च शिक्षणासाठी न जाता भारतातच उच्च शिक्षण घ्यावं यासाठी भारतातच उत्कृष्ट शिक्षण संस्था उभ्या राहत आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं के विकास के लिए... एक बेसिक रोडमैप है इसलिए 2047 तक विकसित होने के लक्ष्य पर काम कर रहा भारत इसके लिए अपने एजुकेशन सेक्टर को उसका कायाकल्प कर रहा है मेरा मिशन है कि भारत दुनिया के लिए शिक्षा और ज्ञान का केंद्र बने मेरा मिशन है भारत की पहचाम फिर से दुनिया के सबसे प्रॉमिनेंट नॉलेज सेंटर के रूप में उभरे आज संपूर्ण जगाचं लक्ष्य भारतावर आणि भारतातल्या युवकांवर आहे अमृतकाळची पंचवीस वर्षे युवकांसाठी अमूल्य आहेत असं सांगत आगामी काळात आपली तरुणाई संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल तसंच नालंदा हे जागतिक दृष्ट्या महत्वाचं केंद्र बनेल असा विश्वास देखील पंतप्रधानांनी व्यक्त केला आज पूरी दुनिया की दृष्टी भारत पर है भारत के युवाओं पर है दुनिया बुद्ध देश के साथ मदर ऑफ डेमोक्रेसी के साथ कंधे से कंधा मिलाकर चलना चाहती है आप भारत और पूरे विश्व का भविष्य है अमृतकाल के 25 साल भारत के युवाओं के लिए बहुत अहम है ये 25 वर्ष नालंदा विश्वविद्यालय के हर छात्र के लिए भी उतने ही महत्वपूर्ण है यहां से निकलकर आप जिस भी क्षेत्र में जाएं आप पर अपनी युनिवर्सिटी के मानवी मूल्य मुहर दिखनी चाहिए। आगामी काळात नालंदा विद्यापीठ पुन्हा एकदा आपल्या सांस्कृतिक देवाणघेवाणीचं प्रमुख केंद्र बनेल असं पंतप्रधानांनी सांगितलं भक्कम मानवी मूल्यांच्या आधारावर उभी असलेली राष्ट्र गमावलेलं वैभव परत मिळवत उज्ज्वल भविष्याचा पाया रस्तात असं सांगत नालंदा विद्यापीठाचं पुनरुज्जीवन भारताच्या सुवर्णकाळाची सुरुवात असल्याचं पंतप्रधान म्हणाले